हा?
नीट बसता येते म्हणून मी असं काय केलं.
लागल रे. जेवली का?
कोण आहे?
ते साध्या मावशी साऊला सोडायला, नातवाला सोडायला चालले.
कोण आहे?
अश्विनी.
कोण आलंय का?
अश्विनी. नातवाला सोडायला चालले, नातवाला. आलो आलो फिरायला. या या, बसून घ्या, बसून घ्या. बसून घ्या.
त्यांना कळायला पाहिजे माझा फोटो, माझा फोटो.
बसून घ्या, बसून घ्या. बसून घ्या, बसून घ्या. कोण कोण येणार आहे? पैसे पाठवा.
लाईक करा पहिला, लाईक करा पहिला.
बरोबर आहे.
आणि किती नंबर लाईक केले ते पण सांगा. म्हणजे मी म्हणतो धन्यवाद.
साऊ, लवकर ये मग.
मी तर लाईव्ह आला आईच्या.
लाईव्हला येणार म्हणतो आईच्या.
रात्रीच्या लाईव्हला.
दोन लाईक, धन्यवाद, धन्यवाद.
मीना बुरुडच्या नाही, मीनाक्षी बुरुडच्या लाईव्हला येणार.
मीनाक्षी बुरुडच्या लाईव्हला येणार.
मीना बुरुडच्या नाही.
मम्मी त्याची रात्री असते ना, म्हणून तो संध्याकाळी लाईव्हला येणार.
केला मोबाईल तुमचा मोबाईल. आई गेली का लाईव्ह? आणि लाईव्हचं टायमिंग काय आहे ना, 10:30 ठेव. मीनाक्षी बुरुड लाईव्हला टायमिंग 10:30 आजपासून.
सगळं तोच ठरवणार, सगळं तोच ठरवणार.
आजपासून बरं का?
लाईक केले, धन्यवाद, धन्यवाद.
आई, मला जॉईन करत जा बरं का.
होय होय, करत आहे.
काय करायचं आहे का? मी दिसायला असं कर ना. करशील का?
करेल करेल. व्हिडिओ लाईव्ह घे म्हणतोय, व्हिडिओ लाईव्ह.
मग आपल्या दोघांमध्ये व्हिडिओ लाईव्ह आणि सगळे सगळे बोलणार. कसं तर? म्हणजे मी पण
तू नाही दिसणार साऊ मला लाईव्हला.
म्हणजे मी पण दिसायला लागले.
म्हणजे मी पण दिसल म्हणतोय. उंबरं झालं, उंबरं.
आज तशी घे, आज तशी घे.
उंबरं. लय बडबडते ग, लय बडबडते, काय सांग, लय बडबडते. चपाती भाजी खा म्हणताना नाही म्हणतोय आणि आता ते शाबूचा चिवडा घेतलेला तो खाल्ला.
मला पाणी.
त्याला शाबू चिवडा आवडतो, मी ते घेतलेला.
चिवडा लय आवडतो.
उंबर झालं उंबर. काय खाल्ले का मावशी? चपाती भाजी आणली खायची आता. बघू गाडी थांबल ना आता. आता गाडी थांबल.
ते म्हणतात तीन लाईट काही खाल्ले का मग?
घे ना हे मा घे की आई लायू, घे की आई लायू चालू आहे. तेवढं थोडा वेळ घेणार आहे.
अर्धा तास.
होय. माधुरी, ते वाघाचा व्हिडिओ बघितला का?
पांढरा.
प्राणी संग्रहालय, प्राणी संग्रहालय.
कात्रज ना.
कात्रज उद्या काय ते प्राणी संग्रहालय कात्रज मध्ये ना पहिल्यांदाच आलेला आहे तो.
पांढरा वाघ.
प्राणी हा पांढरा वाघ, पांढरा वाघ. प्राणी संग्रहालय कात्रज. नंतर तो म्यूट करणार नाही व्हिडिओ, चालू दे, चालतोय तोपर्यंत चालू दे, नंतर म्यूट करणार व्हिडिओ तो. परत प्रॉब्लेम नको, म्यूट करणार.
आता घरी गेला गेला आहे ना.
तुम्ही टाकला का मावशी? हो हो का मावशी?
आई.
छान, मग थोडा खाल्ला का? हा, माझ्या भाच्याने पाठवला होता. ह्या चॅनलवर टाकला, ह्या चॅनलवर.
आई. माधुरी कुलकर्णी ते ह्यांचं त्यांच्या आयडीचं नाव नाव आहे का? त्यांना करायचंय सब.
काय ओम काय ओम सगळे गेला होता तिथे. हा का ओम साळवे? हा, आता 10 दिवसा काय ह्या महिन्यातच वाघ आला इथं. आम्ही गेलतो तेव्हा नव्हता, आम्ही गेलतो तेव्हा. आता आलाय. आता माझे ते भावाचं पोरग गेलो होतं ना, त्याने तो व्हिडिओ पाठवला होता. गाणं पण लावलंय.
आई, बिट्टू माझ्या बॅगेत ठेव.
थोडे दिवस ठेवणार आहे, नंतर म्यूट करून टाकणार व्हिडिओ.
आई, गट्टू माझ्या बॅगेत ठेव.
कशाला?
असं टाकायचं आणि असं मोबाईल घेऊन घेऊन खेळत बसायचं. आणि 5-10 मिनिटं बघ, खेळायला.
हम्म.
बाकी यायला मला असं झालंय ना.
अर्धा तास ठेवणार आहे नाही फक्त.
हे असंच लपून बसलंय.
पॉवर बँक वायर घेऊन आलाय. सगळं त्यानेच भरलंय बॅग मध्ये.
आई, तिकडं लपलंय बघा. हाय.
गेट.
आता मी एक व्हिडिओ बघते. एका पोलिसांनी ना एका एका बाईला वाचवली. रेल्वेतून चालली होती ना, मग रेल्वेतून पडत होती ती, तर ती वाचवली. म्हणजे आता कंडक्टर आहेत नाही का, ते कंडक्टर मला म्हणले, तो माझा मित्र आहे, वर्गातला मुलगा आहे म्हणला माझा, गारगोटीचा. खेळ चालले का मावशी? हो, नातवाला सोडायला चालले. साऊ, खिडकी बंद कर रे जरा जरा. वरती. पोराला सोडायला, हो, पोराला सोडायला चालले. चाय नाश्ता. नमस्कार. तर ते कंडक्टर, मी इथं व्हिडिओ बघत होते, ते कंडक्टर पाठीमागून व्हिडिओ बघत होते माझ्या मोबाईलमध्ये. तर ते म्हणले, काकी लाईक, धन्यवाद. तर ते म्हणले, माझा मित्र आहे तो, माझा क्लासमेट आहे, मुंबईला आहे तो पोलीसमध्ये कामाला. एका बाईचा जीव वाचवला. पाऊस आहे का बरं? नाही नाही, इकडं नाही पाऊस आहे बरं का इकडं. हा का? हो का? आता काय करायचं? पाऊस आहे का इथं? तर नाही आता पाऊस इथं, नाही आता पाऊस पुढं असं. निशा छान छान व्हिडिओ बनवते.
आई, पण मी एक नंबर सांगू शकते. कोणता माहिती का? एक नंबर आहे.
हाय समाधान. समाधान, पाऊस झाला का? पाऊस आहे का समाधान? तुझ्याकडे पाऊस झाला का?
तुम्हाला ना.
आता का नाही?
साताऱ्याला पोहोचलो, साताऱ्याला.
अजून साताऱ्यात पोचायचे.
तिथं पुढं माझ्या घड्याळाचं पडलेलो.
पाऊस नाही ना, ऊन आहे. अरे देवा. काकी लगेच जाणार आहे का थांबणार? नाही, लगेच जाणार. कैवल्यला घ्यायला कोण नाही ना, म्हणून लगेच जाणार.
रविवारी परत येणार आहे.
लगेच जाणार. रविवारी नाही तर सोमवारी सकाळी लवकर जाणार.
सकाळी तू किती वाजता पोहोचशील? 12 वाजता पोहोचशील, 12-1 वाजता.
होय.
5, जास्त करून 5.
लवकर जाणार सोमवारी.
जायचंय.
येईल येईल समाधान, येईल पाऊस, येईल येईल, टेन्शन नको घेऊ, येईल. रेखाताई नमस्कार. झालं का जेवण? साऊ, फक्त मामाने कॅडबरी दिले.
मला खोटं नाही आवडते.
टेन्शन नाही घेत मावशी. हा, मग काय तर.
मला खोटं कॅडबरी नाही आवडते, मला खरं कॅडबरी आवडते.
माधुरी मावशी नमस्कार. दादा, जेवण झालं का?
समाधान, तुला ना साऊ लय पिटणार रे, लय पिटणार रे साऊ तुला.
मी चांगला असलं सबस्क्राईब करणार ना.
तुम्ही जेवले का दादा?
गेलं गेलं मम्मीचा मोबाईल घेणार.
तुझ्या चॅनलला सबस्क्राईब करणार आहे तो हा.
सबस्क्राईब करणार, अख्खे व्हिडिओ बघणार आणि लाईक लाईक करत जाणार.
आणि लाईक लाईक करणार तुला हा.
नुसतं लाईक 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 लाईक.
तुम्ही जेवले का दादा? हा. बोलतोय बघ की समाधान कसा. तुझे सगळे बघणार आणि तुला लाईक खरी कॅडबरी देईल. ओके हा.
त्यांना दाखव.
कॅडबरी घ्यायला ये मग धुळ्याला आणि कळवणला बघ ना.
आई, त्यांना दाखव मी कुठं लपलाय. इकडून इकडून. हा,
कमेंट पण कर साऊ, करील करेल. कमेंट पण कर काय दादा मामाचा व्हिडिओ बघितल्यावर.
हा. समाधान मामाला चांगले व्हिडिओ बनवले आहे, कसं लागते.
हा, करतो करतो म्हणतोय तो. आधी घरी गेला.
शेअर पण करतो.
ब्लर दिसत आहे. अरे देवा.
शेअर पण करतो.
शेअर पण करतो म्हणतोय. अरे गाडीत हलते रे, हलते गाडी मध्ये.
मोबाईल.
लाईव्ह हलते गाडी. साऊ, माझे पण व्हिडिओ बघ. वय वय वय. काय म्हणू, किती दंगा करते लोक, काय म्हणतील लोक, काय म्हणतील वय म्हणून तिकडं.
तुम्ही हे पण व्हिडिओ बघा, NATURE nature. Nature पण व्हिडिओ बघा, NATURE nature. माझ्या मम्मीचे फक्त शॉर्ट व्हिडिओ.
नंदिनी हाय. तर दादा, ही पाऊस आज वातावरण आहे. अक्का कशी आहे? जेवली? हे काय आहे रे? ही कसली फळं आहेत काय हे? वाचताय जेवली का? जेवली लोक सगळीजण, तूच उपाशी आहे. सगळीजण जेवली, तूच उपाशी आहे. हो नंदू, मी पण नाही जेवले नंदू अजून. मला विचार की जेवलीस का म्हणून. अण्णा चहा बिस्किट. हा, तू बिस्किटच का? बिस्किट आणि खारी हेच का? मला विचारलीस का जेवलीस का म्हणून? चालले ना तुला सोडायला माझ्या पुण्याला. पुण्याला बघ की. काकी जेवल्या का? नाही अजून नाही. अण्णा अक्का का आपला कंटाळा करते म्हणून तू 11 वाजता जेवण करते, माहिती आहे मला. हो रेखाताई, पेरणीसाठी पाऊस पाहिजे आपल्याला, पूर्ण शेत भिजलं पाहिजे म्हणजे पेरणी करता येईल असं. साऊ चालला. हो, साऊ चालला.
मी रोज लाईव्ह येणार का रात्रीच्या? मीनाक्षी बुरुडच्या लाईव्ह येणार, Mina Burud च्या नाही.
थांबली गाडी.
थांब.
इथे जास्त काही गर्दी नसते आई, इथे मला जास्त गर्दी नसते माहिती का? तिथं पण सांगणार आहे.
अरे, कुठं आलो? सातारा का काय? काशीड, काशीड. हं, काशीड. कुठं पण गाड्या कुठं.
बाहेर काय? पप्पा
सुट्टी कशी गेली साऊ?
हा?
सुट्टी कशी गेली साऊ, सांग.
माझ्या
आईने खूप मारलं. हा, मारलं.
मजेत आणि रडलं.
किती काय, 10:15, 10:15च्या गाडीला, 10:15. हो, येईल दादा नक्की. देवाची कृपा होवी आणि तुमच्याकडे पाऊस पडावा. असं ते जाऊ दे, विसरून जा बाळा. 12च्या गाडीने नंदिनी मावशी मारेल का? बघ ना, मी नातवंडांना नाही माझ्या मारत.
अरे, माझी बॅग.
पोरांना मारेल माझ्या. जर आगावपणा केला ना तर अजून मारेल मी पोरांना.
दाखव ना माझी बॅग.
ठेव ती बॅट तुझी. गप. बघितले बॅट.
आम्ही ती पण घेऊन चालले ते दाखवायला.
शिदुरी घेतली का? वडापाव खाऊ नको. नाही नाही, वडापाव नाही बाय, चपाती भाजी आणली मी.
दाखव ना.
चपाती भाजी, कोबी भाजी, चपाती. बघा त्या ती गा बॅट बघा.
तेवढं एक झाले.
कसं काय खड्डा पडला तिथं?
खेळलो ना, खेळताना दगड लागला.
चपाती भाजी घेतली.
दगड.
माधुरी ताई लाईव्ह वर एवढं रागवते, मागे किती मारत असेल. वय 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 वय, हो रे, लय बदडते वय, लय मारते, लय लय. आईने बॅट दिली गिफ्ट हो.
अजून काय काय गिफ्ट देणार माहिती का?
काय येणार आहे?
शाळेचं सामान.
ते मावशी देणार आहे.
मी काय करणार माहिती का? 500 रुपयाची बॅग घेणार.
मेनू परत कधी येणार?
400 रुपयाची बॅग.
रविवारी नाही तर सोमवारी.
400 रुपयाची बॅग ही.
मग घे ना.
किती चांगलं, मी 500 रुपयाची घेणार आहे.
चालतंय.
आणि नाही
बुटं घ्यायची ना तुला?
मी 400 रुपयाची बॅग घेणार.
बरं, आता इथं काय बोलू?
1000.
मावशींनी जर ऐकलं का नाही, तुझं काही खरं नाही. हा.
हा.
येणार सोमवारी. माधुरी ताई, साऊ नाही म्हणून मारेल त्या लोकां साऊ. दादा, जेवण झालं का? हा, मग त्याचं समाधानचं जेवण लवकर असतं, लवकर असतं त्याचं. बघ ना कशा बोलतात.
मी तुम्हाला एक व्हिडिओ पाठवते बरं का. ते कंडक्टर आहेत ना, त्यांचा वर्ग मित्र आहे. मी तुम्हाला एक व्हिडिओ पाठवते. हो रेखाताई, झालं जेवण माझं. तुमचं झालं का? काय माझं हाय बघून कंडक्टर मामा गेला.
आई, ते नाव काय टाकलंय का?
हो, शाहरुख काय माहिती मरत. आले बघा कंडक्टर.
या काही कानावरून.
अश्विनी ताई, आता नाही नमस्कार केला बरं तुम्ही कंडक्टरांना. बघत होती का नाही तुमच्याकडं? बघत होते का नाही? तुम्ही नाही नमस्कार केला त्यांना. नमस्कार दादा. गारगुटीचे आहेत, गारगुटीचे. गारगोटी तिथं कुठलं तरी गाव असणार आहे त्यांचं. चला काकी, ओके ओके रेखा. आणि रेखा ऐके, तुझा मुलगा आता मोबाईल नाही ना वापरत जास्त? रेखा, तुझा मोबाईल नाही ना, मुलगा नाही ना आता वापरत मोबाईल? काळजी घ्या. हो हो हो.
हॉटेल.
चला आता मी पण बाय बाय करते, जरा खाऊन घेतो आम्ही. केव्हा पोचणार मावशी? जेव आता आम्ही जेवतो. मिनू, पाऊस आहे का? नाही नाही पाऊस. चला आता आम्ही जेवतो थोडं, परत लाईव्ह चालू करते फार तर तुमच्यासाठी. पण परत या.
परत या. Mina बुरुडलाच करणार आहे.
कानाला बांधायचं ना, आहे आहे आहे, स्टोल आणलाय.
Mina Burud ची चालू करणार आहे परत.
चला आम्ही पण जरा थोडं थोडं खातो. चपाती भाजी आणलेली आहे.
आपण चपाती भाजी खाऊया. गाडीवरून उतरायचंच नाही मला.
कशाला खाली उतरायचं? का काय आणायचं तुला? जेवायला या मंडळी, जेवायला.
मी तुला धावणार.
थोडं थांबा थांबा, दाखवा आता चला ढाबा दाखवा यांना. बॅग.
बॅग काय आलं?
अरे थांब थांब.
हा ढाबा मला माहिती आहे.
थांबा थांबा. मिनू, सोनं झाकून घे. आणलं नाही. होय, ते समाधानच्या गावाला जाताना घालायचं. ये. हो रेखा ते म्हणूनच बोलतो.
साऊ, तुला जाऊन येऊन इथं थांब. नाही, इथं ये, मी पण मला पण जायचे, जाऊन ये. चालूच ठेवणार आहे. आतीत आहे का म्हणून? नाही, आतीत नाही, आतीत नाही. आतीत असतं तर लय काय काय घेतलं. आतीत नाही. जाऊन या मावशी, खरं म्हणतं लाईव्ह नाही. तुला बघायचंय ना? थांब जरा, तुला दाखवते की. तू ढाबा बघायचंय? ढाबा दाखवते, थांब जरा. इथं काकत घे जरा, असं जर, असं धर मोबाईल वाचतो पर्यंत.
पार्सल घेऊन घ्या, घेऊन घ्या. तुम्हाला काही घ्यायचं घ्यायचं नाही असेल ते. मावशी टाईम होणार, जा लवकर. मी इथे थांबले होते इचलकरंजीला जाताना. चाल करा. ह्या गाडीतून आलोय आम्ही आत्ता, ह्या गाडीतून आलोय. साहू गाडीत जाईल, पटपट खाऊन घे. आता गाडीतून बसून खायचे. साहू गाडीचा नंबर बघ, नाहीतरी आई आणि तू इथेच राहशील. नाही, गाडी आहे ना, लगेच कळतंय. साहू सू करून ये, नंतर गाडी थांबणार नाही. मी आत्ता चालय सू करून. आता थांबली तर जाऊन या पटकन, नंतर लाईव्ह घ्या परत. गाडी चालू झाली का मग कर बंद. आई येऊ दे ना, आई आल्यावर बंद करा.
हो हो. अण्णा तर नुसतं बंद करत करत आई आल्याशिवाय. अरे, जाऊन आला का? विनूला घेऊन जायचं. अक्का, मला वाटलं त्यातला जायचं आहे म्हणून बोलत, पण तो जाऊन आला. ए पोरांनी इकडे दे फोन. ती गेली तिकडं. आई गेली तिकडं. कोणती? का? कुठली? हो, भक्ती तर मीटिंग सुरू आहे का? आली आली. अगं, ह्याला किती पोरगी सारखी खाते ही पोरगी. आई, सारखी खाते ही पोरगी लिहिलंय, सारखी खाते ही पोरगी.
हा? काय?
सारखी खाते ही पोरगी.
बघती बघती. चल साऊ, इकडे जाऊया. पोरांची भेट बघ. अरे, एक इकडे जाऊया, बघूया तर काय आहे. ये. खायचं चपाती भाजीच खायचे, पण बघून तर येऊया. पोरांची भेट बघितली काय? अगं बाई, खेळणं काय आहे बघितलं? हे बघ.
चल बरं, काय आहे का खायला? काय खा इथे हो, किती इथे हो, काय आहे खायला ये.
मला थंडगार घे.
हा.
मला थंडगार घे.
घे ये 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 घे. होय, पोरांची भेट झाली तीच की. काय घ्यायचे घे.
किती आली ती?
काय घ्यायचं बाळा?
हा.
साऊ, काय घ्यायचंय? काय घ्यायचंय?
बघतोय ग.
हा, बघ बघ बघ.
ते काय आहे?
गुळपेढा बघा. हे पोरांची भेट होय, तेच ना. मावशी, साऊ घेऊन द्या एक माझ्याकडून, मी तुम्हाला नंतर सुपर चॅट करून रिटर्न करेल.
ते काय ते बॉटल
बरं बरं बरं. काय घेते घे ना साऊ. त्याला लय बघायला लागतं, हे नको ते नको.
म्हणजे
कॅडबरी मग नाही म्हणतोय बघ.
राईट. राईट नाही थम्सअप. ते किती रुपये? हा, किती रुपयाला?
हा, ती छोटी बाटली द्या.
12 रुपये.
पुरा एक घे साऊ. हा, हे काय घेतलंय काय? किती?
थम्सअप घेतले 20 रुपये.
धर मोबाईल धर, पैसे देतो धर.
चार घेऊ नको सदस्य.
हे धरा. हे धरा. ए भैया. हे धरा. ए भैया.
रुपयाला. थम्सअप 20 रुपयाला का? हा, 25 रुपये, 25 रुपयाला, 25 रुपयाला आहे. मी पैसे बघ किती आणली स.
पैसे नाही आणलं मी. तुम्ही करा गुगल पे पटापटा पटापटा गुगल पे करा.
कुठे टाकतो गुगल पे करून.
साऊ, ते पक्षी दाखवते.
इथं हॉटेलमध्ये बघा.
अगं चपाती भाजी आहे की, खाणार आहे चपाती भाजी आम्ही. बरं ठेवू का? ठेवते मी, व्हिडिओ बनवते आता.